नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पौष्टिक बहुगुणी शेवग्याच्या शेंगांचं सूप कसं बनवायचं ते बघणार आहोत. हे शेवग्याच्या शेंगांचं सूप घरामध्ये कोणी आजारी असेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत किंवा मग हृदयविकाराच्या समस्या असलेले मधुमेही लोकांसाठी खूप गुणकारी आहे. त्याचबरोबर हे सूप बनवताना आलेले अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सूप बनवण्यासाठी एक कुकर घ्यायचा. या कुकरमध्ये दोन छोटे चमचे इतकं साजूक तूप घ्यायचं आहे. तूप घ्यायचं नसेल तर तेल किंवा बटर वापरू शकतात. एक छोटा चमचा इतकं जिरं टाकायचं, एक हिरवी मिरची आणि तीन ते चार लसणीच्या पाकळ्या अशा कट करून टाकायच्या आहे. काही सेकंदासाठी मीडियम फ्लेमवर हे चांगले परतवून घ्यायचे आणि मग लगेचच यामध्ये मीडियम आकाराचा एक कांदा कट करून टाकलेला आहे आणि एक छोटा टमॅटोसुद्धा कट करून टाकायचा. हे सर्व पदार्थ थोडेसे असे परतवून घ्या, त्यामुळे या सूपची चव खूप छान लागते. कच्चंच जर आपण हे असं कुकरमध्ये शिजवून घेतलं तर तेवढं रुचकर हे सूप लागत नाही. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. छान तेल सुटेपर्यंत मी हे असं परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगा टाकायच्या आहेत. तर पाव किलो शेंगा स्वच्छ धुवून त्याची साल काढून मी ह्या कट करून घेतलेल्या आहे आणि थोडीशी पाव चमच्यापेक्षाही कमी मी हळद यामध्ये घातली आहे. शेंगासुद्धा एखाद दोन मिनिटासाठी चांगल्या परतवून घ्यायच्या आणि मग यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं आहे. अगदी मऊसूत होईपर्यंत आपल्याला या शेंगा शिजवायच्या आहे. शिजत असतानाच यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं. कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. वाफ निघाल्यावरच मात्र आपल्याला झाकण उघडायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. तर बघा, शेंगा मस्त आपल्या मऊसूत शिजलेल्या आहे. आता काय करायचं की या शेंगांमधलं जे काही सूप आहे ते आधी आपण काढून घेऊयात. ज्या बाउलमध्ये किंवा ज्या कढईमध्ये तुम्हाला हे सूप उकळायचं आहे त्यामध्येच आपण हे सुरुवातीचं सूप काढून घेणार आहोत. अशी एक गाळणी ठेवायची, त्यावर हे सूप टाकून घ्यायचं आहे. आणि पुन्हा कुकरमध्ये मी एक कप इतकं कोमट पाणी घेतलं आहे. या कोमट पाण्यामध्ये या शेवग्याच्या शेंगांचं राहिलेलं मिश्रण टाकायचं, हाताने चांगलं मॅश करायचं आहे आणि मग हे आपल्याला पुन्हा चाळणीमध्ये टाकून यातला सगळा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. मिक्सरवर जर या शेंगा आपण फिरवायला गेलो तर बऱ्याचदा काय होतं की या शेंगा थोड्या तुरट असतात काही, तर त्यामुळे त्या सूपची चव एवढी रुचकर लागत नाही. पण अशा प्रकारे जर आपण चाळणीमध्ये सगळा गर याचा काढून घेतला ना तर चवीला खूप छान लागतं. ही टीप तुम्ही नक्की ट्राय करा. मिक्सरवर फिरवण्यापेक्षा असं चाळणीमध्ये चाळून घ्या. हे बघा, सूप आपला इथे ह्या ठिकाणी मस्त रेडी झालेलं आहे. आता गॅसवर ठेवायचं. यामध्ये आवश्यकतेनुसार काळी मिरी पावडर टाकायची आहे. लहान मुलं खा पिणारे असतील तर थोडी कमी टाकली तरीही चालेल. आणि चांगलं तीन चार मिनटासाठी मीडियम फ्लेमवर उकळवून घ्यायचं आणि गरमागरम हे सर्व करायचं आहे. तुम्हीसुद्धा हे बहुगुणी शेवग्याच्या शेंगांचं सूप करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.